आयुष्यात पैसा किती कमवावा हा प्रश्न प्रत्येकाला पडतो, कारण पैसा ही अशी गोष्ट आहे की जिनं ह्या सध्याच्या जगामध्ये सर्वच गोष्टी घेता येतात असं बरेच लोक मानतात. पैसा हे साधन असू शकतं, परंतु साध्य कधीच नसावं. जेव्हा आपण ह्या पैशाला साधन बनवतो त्यावेळी आपण आपलं आयुष्य जगायचं विसरतो आणि आपण दुःखाला सोबत करत असतो. आनंद शोधण्याचा मार्ग आपला तेव्हाच नष्ट होऊन जातो जेव्हा पैसा हा आपला साध्य बनतो. निश्चितच पैसा हा साधन असू शकतो, परंतु साध्य त्याला कदापिही होऊ देऊ नका. आता पैसा किती कमवावा याचं देखील एक गणित असतं. पैसा म्हणा किंवा संपत्ती, सोनं हे किती कमवावं? प्रत्येकाला वाटतं की रोजच्या रोज आयुष्यामध्ये आपल्याला कितीही कमवलं तरी कमीच पडणार आहे, परंतु पैसा हा सरणार पण नाही, पुरणार पण नाही आणि उरणार पण नाही असल्या कॅटेगरीमधला असतो. सगळ्यात सोपी गोष्ट सांगायची म्हणजे आपण पैशानं चांगली गादी घेऊ शकतो, परंतु झोप विकत घेऊ शकत नाही. अशा प्रकारे हा पैसा असतो. परंतु माणसाला चालायचं किती हे जसं कळायला हवं, तसं थांबायचं कधी आणि कुठे हे देखील कळायला हवं. पैसा कसा कमवावा आणि किती कमवावा या बाबतीत एक छोटीशी गोष्ट आहे. ही गोष्ट एका राजाची आहे. एका काळामध्ये एक राजा असतो. राजाकडची संपत्ती ही अमाप असते. भरपूर संपत्ती, अनेक संसाधने, सोबत मोठा राजवाडा, राजमहल, सुंदर असे दोन मुली, एक बायको आणि त्याच्यासोबत असलेले इतर नोकर चाकर आणि अतिशय सुखी आणि चांगली समंजस असलेली प्रजा. खरं तर एका राजाला एवढं सगळं छान असताना अजून काय हवं? परंतु हा राजा मात्र अतिशय लोभी होता. एवढा लोभी होता की त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा आणि सोन्याचा मोह जाणवत होता. या सोन्याच्या मोहापायी तो अनेक ठिकाणी विनाकारण आक्रमण देखील करत असे. अनेक देशांवर, इतर देशांवर विनाकारण त्यांची संपत्ती लुटण्यासाठी तो आक्रमण करीत असे. परंतु त्याचप्रमाणे आपल्या नागरिकांवर देखील त्याचा कर लावण्याचा प्रकार हा थोडा जास्तच होता. अशा प्रकारचा हा राजा होता. एके दिवशी हा राजाला असं कोणीतरी सांगितलं की तुला जर एखादा देव भेटला किंवा एखादा जर तुला मोठा संत महात्म्य भेटला तर तू त्याच्याशी काय करशील? तेव्हा राजा म्हणला, मी त्याची चांगला आदरातिथ्य करल आणि त्याच्याकडून एखादा वर मागून घेईल. असंच योगायोगाने एके दिवशी त्या राजाला एक खूप मोठे संत भेटले आणि त्या संतांनी, राजांनी त्या संतांची खूप चांगली सेवा केली. त्यामुळे संत प्रसन्न झाले आणि त्यांनी म्हटले राजाला की तुला वर देण्यासारखं तर काहीच नाही, कारण तुझा राजवाडा, तुझ्या सर्व गोष्टी ह्या छान आहेत, परंतु तरी देखील तू एखादा वर माझ्याकडून मागून घे. तेव्हा तो राजा प्रसन्न झाला आणि त्याने असं वर मागितलं की मला खूप पैसा हवा, मला खूप संपत्ती हवी, खूप सोनं हवं. त्याचा लोभ त्याला अजून देखील नडत होता हे त्या संतांच्या लक्षात आलं आणि त्यांनीही असं ठरवलं की याला याशिवाय अद्दल कधीच घडणार नाही. तेव्हा त्या राजाने त्यांना संत त्या राजाला म्हणाले की किती संपत्ती पाहिजे किंवा किती प्रकारचं किती किती मोठं तुला सोनं हवं, तू सांग, मी तेवढं देईल.
त्यावेळेस राजाला त्याची गणती करता येत नव्हती की आपण किती सोनं मागावं. आपलाही स्वभाव आणि आपल्याही वागण्याची पद्धत बऱ्याचशा वेळेला अशी असते की किती कमवावं आणि किती वेळा मागावं आणि किती वेळा घ्यावं किंवा कुठे थांबावं हे आपल्या लक्षात येत नाही. तेव्हा ते साधू म्हणाले की तू अशा प्रकारे मागूच शकत नाहीयेस किती द्यायचं ते, तेव्हा तूच ठरव की मी तुला कशा प्रकारे आणि किती सोनं देऊ. तेव्हा तो राजा म्हणाला की तुम्ही एक काम करा महाराज, तुम्ही मला असा आशीर्वाद द्या किंवा असा वरदान द्या की मी ज्या गोष्टीला हात लावल ते सर्व गोष्टी सोन्याच्या होऊन जातील. तेव्हा ते संत म्हणाले, बघ राजा, पुन्हा एकदा विचार कर, त्यानंतर पश्चाताप करून देखील तुझ्या हातामध्ये काही राहणार नाही, तू अशा प्रकारचं वर मागू नकोस. तेव्हा राजा म्हणाला, नाही नाही, मला हेच वर हवं आहे, तुम्ही मला अशा प्रकारे वर देऊन टाका. तेव्हा साधू संतांनी त्याला तथास्तु म्हणून ते वर देऊन टाकलं. त्या दिवशीपासून राजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्याला वाटलं की आपण खूप सुखी झालो आहोत, खूप आनंदी झालो आहोत. ह्या आवेशाच्या भरात त्यानं साधूने दिलेला वर खरा आहे की खोटा आहे हे तपासण्यासाठी आपला हात पहिल्यांदा एका दगडाच्या मूर्तीला लावला. ती सुंदर अशी मूर्ती दगडाची होती, परंतु राजाचा स्पर्श झाला त्या क्षणापासून ती मूर्ती सोन्याची झाली. तेव्हा तर राजाला फार आनंद झाला. त्यानंतर राजा प्रत्येक दगडाला, प्रत्येक गोष्टीला, त्याच्या राजवाड्यामध्ये असलेल्या इतर अनेक गोष्टींना, लाकडांच्या वस्तूंना हात लावू लागला, स्पर्श करू लागला. त्याला एवढा हर्षवायू झाला की त्याला चांगलं वाईट ह्याची कोणती भावनाच उरली नाही आणि ती प्रत्येक वस्तू सोन्याची झालेली पाहून मग तर तो त्याचा तो आनंद त्याच्या डोक्यात शिरला आणि त्याला त्याच्या आनंदाला पारावार राहिला नाही. परंतु तो आनंद नसून तो फार मोठा दुःख होता हे त्या राजाला समजलं नाही. असा दिवसभर तो राजवैभवामध्ये, राजवाड्यामध्ये वेड्यासारखा पळत धावत सुटला होता. प्रत्येक दिसेल त्या वस्तूला, प्रत्येक दिसेल त्या गोष्टीला स्पर्श करत होता आणि त्याचं सोनं करून टाकत होता आणि आपलाच वेडेपणामध्ये आनंद मानत होता. परंतु हे सर्व चालू असताना त्याला अतिशय भूक आणि तहान लागली. त्यामुळे तहानेने व्याकुळ होऊन राजा खाली पडला. खाली कोसळल्यानंतर त्याची दासी त्याच्याकडे पाणी घेऊन गेली. राजानं पाणी पाणी मागितलं आणि त्यामुळे त्याची दासी त्याच्याकडे पाणी घेऊन गेली. परंतु त्या राजाचं दुर्दैव, ज्या क्षणाला त्याने त्या पाण्याच्या ग्लासाला हात लावला तेव्हा तो ग्लास आणि ग्लासातलं पाणी देखील पूर्णपणे सोनं झालं. राजाला ते पाणी पिता आलं नाही. त्यानंतर राजानं फळं मागितले खाण्यासाठी, फळं घेऊन त्याला देण्यात आले, परंतु ज्या ज्या फळाला त्याने स्पर्श केला ती सर्व फळं मात्र सोन्याचे होऊन गेले. थोड्या वेळानंतर राजाची बायको आणि त्याची मुलगी, त्याची छोटी मुलगी त्याच्याकडे धावत धावत आली. त्याने त्याला काय झालं विचार होतं तेव्हा राजा त्यांना बोलण्याच्या देखील मनस्थितीमध्ये नव्हता की तू माझ्याजवळ येऊ नको. तो फक्त हाताने हातवारे करत होता की माझ्याजवळ येऊ नको. ते न समजल्यामुळं त्याची बायको देखील त्याच्याजवळ गेली आणि राजाचा स्पर्श झाला. छोट्या मुलीचा देखील त्याच्या हाताला स्पर्श झाला आणि ते दोघंही सोन्याचे होऊन गेले. आता मात्र राजाचं पूर्ण राज्य सोन्याचं होऊन गेलेलं होतं, परंतु राजा मात्र एकटाच विरहत फसला होता आणि त्याने त्याच्या मृत्यूला जवळ करून टाकलं होतं. कारण की ह्या सोन्याच्या लोभापायी आणि त्या आशीर्वादाचा योग्य वापर न केल्यामुळे तो राजा बिना पाण्याचं, बिना अन्नाचं आणि सोबत कोणी नसल्यामुळे मृत्यू पावला होता.
या गोष्टीवरून आपल्याला अशी शिकवण मिळते की कुठे थांबावं हे देखील आपल्याला समजलं पाहिजे. आपण आयुष्यामध्ये जगत असताना ह्या पैसा कमवण्यामध्ये किंवा आपल्या कोणत्याही काम करण्यामध्ये आपण एवढ्या ह्या प्रकारे तल्लीन झाले पाहिजे की रोजचं आयुष्य हे आपण जगायला विसरलो आहोत, आप्तेष्टांना आपण विसरलो आहोत. आपण सर्वांनी मिळून मिसळून जर आनंदाने जीवन जगायचं ठरवलं तर हा पैसा हा क्षणिक असतो. ह्या क्षणिक सुखापासून आपण नित्यस्वरूपाचा, नित्यनियमाचा आनंद घेऊ शकतो आणि तो आनंद हे केवळ परमेश्वराशी, आपल्या आत्म्याचा परमात्म्याशी जेव्हा एकरूपता येते त्याच वेळेला आपण घेऊ शकतो. यामुळे यापुढे कधीही आयुष्य जगताना ही गोष्ट लक्षात ठेवावी की आपल्याला चालायचं कधी हे जरी कळालं असलं तरी थांबायचं कधी हे ज्याला कळतं तोच ह्या जगावर राज्य करू शकतो आणि तोच आनंदी.